मग रामप्रभूंना वाटलं आपल्या रामनामाचा महिमा एवढा आहे, मग आपल्या हाताने दगड तरंगणार नाही का? म्हणून सगळेजण शिबिरात झोपायला गेल्यानंतर रामप्रभू रात्रीच्या वेळेला आले, भला मोठा दगड उचलला आणि पाण्यात टाकला. जसा दगड पाण्यात टाकला तसा बुडाला. रामप्रभूंना वाटलं हा जरा जास्तच मोठा घेतला म्हणून छोटा उचलला, तो टाकला, तोही बुडाला. रामप्रभूंना वाटलं मला तर कोणी पाहिलं नसेल ना. पावसाळ्याच्या दिवसात जर मोटरसायकल घसरली आणि माणूस जर आपटला तर तो पहिले लागलं किती हे बघत नाही, इकडे तिकडे बघतोय, मला तर कोणी पाहिलं नसेल ना. तसं रामप्रभू इकडे तिकडे बघतायत, पाठीमागं हनुमंतराय म्हटले कधीपासून? म्हटले पहिल्याच दगडाला. म्हटले कोणाला सांगू नको, मी दगड सोडल्यावर बुडलेत, नाहीतर सगळेजण मला हसतील. तेव्हा हनुमंतजी म्हणतात प्रभू काय खोटे, तुम्ही जे केलंय ते अगदी योग्य आहे. प्रभू तुमच्या नामावर दगड तरेल, पण ज्याला तुम्ही सोडून दिलं त्याला कोणीच तारू शकत नाही. कोण तारू शकतं त्याला? हा दगड तर तुम्ही सोडलाय प्रभू. तुमचा आश्रय ज्याने घेतला ना तो दगड जरी असला तरी तो तरंगतो, आणि तुमचा आश्रय जर घेतला नाही ना तर माणूस सोन्यासारखा जरी असला तरी तरंगत नाही. म्हणून रामनामाचा महिमा रामप्रभूंनाही माहिती नाही आहे, एवढं अद्भुत रामनामाचा महिमा. आणि म्हणून म्हटलेलं आहे नामे.